अध्ययन निष्पत्ती शून्य दोन शून्य एक तीस. पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादीबद्दल गप्पागोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ एकोणीसावा, संगणकाची करामत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठावर आधारित ई चाचणी आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया ई चाचणी. प्रश्न पहिला, चित्रातील यंत्राचे नाव ओळखा. पर्याय क्रमांक एक टी व्ही, दोन संगणक, तीन रेडिओ, चार इंटरनेट. अचूक उत्तर आहे संगणक. प्रश्न दुसरा, संगणक टिंबटिंबपेक्षा वेगाने काम करतो. पर्याय क्रमांक एक माणूस, दोन हत्ती, तीन चित्ता, चार हरिण. अचूक उत्तर आहे माणूस. प्रश्न तिसरा, याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक कीबोर्ड, दोन मॉनिटर, तीन माऊस, चार सी पी यू. अचूक उत्तर आहे माऊस. प्रश्न चौथा, संगणकावर पुढीलपैकी कोणती कामे करता येतात? पर्याय क्रमांक एक टाईप करणे, दोन गाणे ऐकणे, तीन चित्र काढणे, पर्याय क्रमांक चार सर्व पर्याय बरोबर. आणि अचूक उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. प्रश्न पाचवा, याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक माऊस, दोन कीबोर्ड, तीन सी पी यू, चार मॉनिटर.
अचूक उत्तर आहे कीबोर्ड. प्रश्न सहावा, संगणकावर कसे लिहिता येते? पर्याय क्रमांक एक माऊसने, दोन पेनने, तीन पेन्सिलने, चार कीबोर्ड. अचूक उत्तर आहे कीबोर्ड. प्रश्न सातवा, बाईंनी मुलांना संगणकावर कोणती कविता ऐकवली? पर्याय क्रमांक एक हिवाळा, दोन भिंगरी, तीन चुलीवरची खीर, चार हळूच या हो हळूच या. अचूक उत्तर आहे हळूच या हो हळूच या. प्रश्न आठवा, करामती कोण आहे? पर्याय क्रमांक एक मुले, दोन माऊस, तीन कीबोर्ड, चार संगणक. अचूक उत्तर आहे संगणक. प्रश्न नववा, कोण ते सांगा संदेश पाठवतो? पर्याय क्रमांक एक माऊस, दोन संगणक, तीन रेडिओ, चार मॉनिटर. अचूक उत्तर आहे संगणक. प्रश्न दहावा, शंकेखोर नजरेने कोण पाहत होते? पर्याय क्रमांक एक पल्लवी, दोन समीर, तीन शंकर, चार मंगेश. अचूक उत्तर आहे मंगेश. शिक्षकाचे नाव श्रीमती सरोजा राजाराम पोद्दार. शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचनूर, केंद्र ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा. यू डायस सत्तावीस तीनशे साठ पंचेचाळीस झिरो एक. धन्यवाद.